जागतिक सागरी किनारा स्वच्छता दिनाचे औचित्य साधून शनिवारी सकाळी वसई- विरार शहर महानगरपालिकेतर्फे किनारपट्टी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, अग्निशमन जवान, सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक, बचत गटाच्या महिला, पर्यावरणप्रेमी आणि नागरिक मिळून तेरा हजाराहून अधिक जण सहभागी झाले होते. या मोहिमेत एकूण एक्कावन्न टन कचरा संकलित करण्यात आला आहे. या मोहिमेची जागतिक विक्रमात नोंद करण्यात आली आहे. वसई- विरार महापालिकेने राजूड ते कळंब या अडीच किलोमीटरच्या पट्ट्यात स्वच्छता मोहीम आयोजित केली होती. या मोहिमेसाठी वसई- विरार शहराचे प्रथम महापौर राजीव पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी समुद्र किनाऱ्यावरील कचरा उचलून स्वच्छता मोहिमेस आरंभ केला. या मोहिमेत सत्तेचाळीस शाळांचे विद्यार्थी, एकोणीस महाविद्यालयांचे विद्यार्थी, तीन सेवाभावी संस्थांचे स्वयंसेवक आणि नागरिक मिळून तब्बल तेरा हजाराहून व्यक्ती यात सामील होऊन एकत्र येऊन सफाई केली. एवढ्या मोठ्या संख्येने नागरिकांनी एकत्र येऊन समुद्र किनारा स्वच्छ करण्याची मोहीम राबवल्याने विक्रम प्रस्थापित झाला आहे. या विक्रमाची नोंद वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंदविण्यात येत आहे. या मोहिमेत सामील झालेल्या व्यक्तींचे गट विभागण्यात आले होते आणि या गटांमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या विजेत्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या मोहिमेदरम्यान गो शून्य या संस्थेमार्फत प्लास्टिक पुनर्वापराचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. या मोहिमेदरम्यान संकलित झालेल्या एक्कावन्न टन कचऱ्यांपैकी सहाशे पन्नास किलो टाकाऊ प्लास्टिकपासून त्याच जागी लाईव्ह रिसायकलिंग करण्यात आले. प्रथम संकलित केलेल्या प्लास्टिकचा चुरा करण्यात आला आणि हा चुरा यंत्रात टाकून विविध साच्यांचा वापर करून कुंडी, किचन, कानातले, ग्लास, कप आदी वस्तू बनवण्यात आल्या. याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. वसई- विरार महापालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या स्वच्छता मोहिमेत यावेळी अतिरिक्त आयुक्त संजय हेरावडे, रमेश मनाळे तसेच उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, अभियंते, वैद्यकीय अधिकारी आणि महापालिकेचे इतर सर्व कर्मचारी यांची उपस्थिती होती.